तापमान वाढ ही मोठ्या प्रमाणात सर्वच भागांमध्ये दिसून येत आहे. त्यातच आपल्या बदलापूरमध्येही तापमानानं 43 अंश सेल्सिअस पार केलं होता. याच अनुषंगानं बदलापूरमधील एका 9 वर्षाच्या चिमुकलीनं आपले बदलापूर न्यूज चॅनलच्या पर्यावरण विषयक मोहिमेतून आपल्या सगळ्यांना संदेश दिलाय. बदलापुरातील सावी केळकर ही एक अभिनेत्री आहे. ती सध्या सन मराठी या टीव्ही चॅनलमधील आदिशक्ती या मालिकेत प्रमुख भूमिका बजावत आहे. सावी हिचे शालेय शिक्षण सध्या सुरू आहे. तसेच ती मालिकेत काम सुद्धा करत आहे. दररोजच्या दैनंदिन जीवनात सुरू असलेल्या नैसर्गिक बदल या एवढ्या लहानग्या लेकराला समजताय. त्याच पार्श्वभूमीवर तिने आपली बदलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून सर्व नागरिकांशी संवाद साधलाय. काय म्हणाली आहे सावी केळकर, पाहूया.
उन्हाळा सध्या सुरू आहे आणि याच उन्हाचे चटके आपल्या सगळ्यांना लागतायत. यातच बदलापूर शहरातलं बघायला गेलं तर शहरातलं तापमान सध्या 43 ते 44 अंश सेल्सिअस पार झालेलं पाहायला मिळतंय. अर्थात कारण बरीच आहेत, परंतु आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या बदलापूर शहरातली अभिनेत्री, छोटी अभिनेत्री सावी केळकर, आपण काही दिवसांपूर्वी तिची एक अतिशय सुंदर अशी मुलाखत पाहिली होती आणि आता पुन्हा एकदा तिच्यासोबत आपण खरं तर संवाद साधणार आहोत. याच पर्यावरणाला घेऊन एक महत्वाचा संदेश छोटी अभिनेत्री आपल्या बदलापूरची सावी केळकर तुम्हाला देणार आहे. काय वाटतं तिला या तापमानाबद्दल आणि बदलापूर शहरातलं वातावरण, तापमान कसं आहे, काय उपाययोजना आहेत आणि काय तिला संदेश नेमका द्यायचा आहे? थेट सावीकडे जाऊयात आपण. सावी, कशी आहेस तू?
मी मस्त.
आणि काय सगळं शूट वगैरे कसं चालू आहे तुझं?
खूप मस्त चालू आहे.
अच्छा, आता कधी जाणार आहे तू शूटला मग?
ते माहित नाही, पण तुम्ही सिरियल बघा.
हा. अच्छा, हा. आता मग एकदा परत एकदा आठवण करून दे आपल्या प्रेक्षकांना.
6 मे पासून सुरू झाली आहे.
हम्म.
5 एपिसोड झाले आहेत.
अच्छा.
आज 8:30 वाजता आहे.
हा.
तिन्ही बघा प्लीज.
अर्थात खूप छान काम या ठिकाणी सावीने केलेलं आहे आणि खूप गोड बोलते ती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे फक्त या ठिकाणी पडद्यावर झळकत नाहीये, तर आपलं बदलापूर शहर लक्षात घेत या ठिकाणी पर्यावरणावरती तिला तिचं मत मांडायचं आहे, त्यामुळे ती आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेली आहे. सावी, काय सांगशील तुला सध्या वातावरण म्हणजे गरम वगैरे होतं बदलापूर, काय वातावरण कसं आहे?
हो, खूप ऊन आहे.
हम्म.
तापमान खूप वाढलंय उन्हाचं, 24-30 वगैरे आहे.
हम्म. हम्म.
म्हणून झाडे काप म्हणजे तोडतायत, रस्ते, बिल्डिंग, दुकानं बनवण्यासाठी झाडे तोडतायत.
हा. बरोबर. हा. बरोबर.
तर प्लीज असं करू नका, त्याच्यामुळे तुम्हालाच त्रास होणार.
हम्म.
झाडे लावावीत, त्याच्यामुळे तुम्हाला गारवा, सावली मिळेल, तुम्हालाच बरं वाटेल, काही आजार वगैरे काहीच होणार नाही.
हम्म. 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 हम्म.
त्यासाठी तुम्ही झाडे लावा आणि झाडे जगवा, हा माझा संदेश आहे.
अर्थात खूप छान आणि खूप महत्वपूर्ण संदेश दिलेला आहे. अवघं 9 वर्ष वर्षाची ही सावी आहे आणि 9 वर्षाच्या सावीला जर एवढं कळतंय की बदलापूर शहराचा विकास होतोय, हाच विकास होत असताना रस्ते सिमेंट कॉन्क्रीटचे होत असताना मोठ्या प्रमाणात वृक्षांची तोड केली जाते. खरं तर सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते किंवा इतर काही काम करत असताना तेवढीच झाडं लावणं सुद्धा गरजेचं आहे, परंतु बदलापूर शहरात तसं होताना पाहायला मिळत नाहीये. आणि सावी, तू सुरुवात करणार आहे का झाडं लावायला काय?
हो, आम्ही आता सध्या गणपती मातीचा घेऊ, ते घरातच विसर्जन करू आणि म्हणजे आम्ही मातीचाच गणपती घेतो, घरातच विसर्जन करू आणि त्या मातीपासून आम्ही झाड लावू.
हा हा हा. अच्छा, अरे
मग ते झाड कोणी तोडणार सुद्धा नाही.
अरे वा वा वा. या आधी पण तुम्ही केलेलं आहे म्हणजे मातीचाच गणपती बाप्पा आणला.
हा, आम्ही मातीचाच आणतो.
अर्थात म्हणजे किती गोड की पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये म्हणून ती आतापासून नाही तर या आधीपासून प्रयत्न करते. आणि अर्थात गणेशोत्सवामध्ये आपण ज्यावेळी बाप्पाची मूर्ती आणतो, बऱ्याचदा बाप्पाची मूर्ती ही POP किंवा इतर या ठिकाणी ह्याच्यापासून बनवलेली असते, परंतु आपण बघतोय मातीची मूर्ती असं आणावी आणि ती या ठिकाणी विराजमान करावी असं आवाहन करत असताना प्रशासनाच्या माध्यमातून सावी स्वतः या सगळ्या गोष्टींचा विचार करते. गणपती बाप्पाची मूर्ती या ठिकाणी आणताना ती स्वतः मातीची मूर्ती आणते आणि त्याचं आता या वर्षीपासून ते काय करणार आहे हे सुद्धा तिने आपल्याला सांगितलं आहे. सावी, जाता जाता एक तुला संदेश, एक आवाहन करायचं असेल बदलापूरकरांना, झाडं लावण्यासाठी काय करावं असं तुला वाटतं, तर तू काय सांगशील त्यांना?
बर्थडेला किंवा काही असलं तरी तुम्ही झाडं लावा, प्लीज झाडं लावा.
हम्म हम्म
त्याच्यापासून आपल्याला ऑक्सिजन सुद्धा भेटतं. जर ऑक्सिजन भेटलंच नाही तर आपण राहणारच नाही.
हम्म
त्यामुळे झाडे लावा आणि झाडे जगवा हा माझा सगळ्यांना संदेश आहे.
हम्म. अरे वा, खूप छान, खूप महत्वाचा संदेश खरं तर सावी केळकर यांनी आपल्याला दिलेला आहे. तर अर्थात आपण बघतोय आपले बदलापूर या माध्यमातून आपण रोज पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये यासाठी बऱ्याच मोहिमा या ठिकाणी राबवलेल्या आहेत. चांगला संदेश लोकांपर्यंत, नागरिकांपर्यंत पोहोचावा हाच यामागचा हेतू आहे. आणि या आपले बदलापूरच्या आपण मोहिमेमध्ये आपण पाहतोय आपल्या बदलापूरची कन्या जी आहे, जिने आपल्या बदलापूर शहराचं नाव या ठिकाणी टेलिव्हिजनवरती, या ठिकाणी पडद्यावरती झळकवलेलं आहे, तिने आज आपल्याला सुद्धा संदेश दिलेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येकाने झाड लावणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा एक तरी प्रत्येकाने झाड लावा, जेणेकरून येत्या भविष्यामध्ये या सगळ्या गोष्टींचा त्रास आपल्याला होणार नाही.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर.